तिथे लाईनवर डिपेंड आहे की आम्ही जाऊ की नाही.
खूप गर्दी आहे.
मला तुम्हाला ब्लॉगमध्ये दिसेलच. बघूया पुढे. ते ही झोपली आहे, झोप पूर्ण करून घेते.
तर आपण लोअर परेलला आलो आहोत. लोअर परेलला आलो तर आपण जाऊया. गर्दी तर आता दिसत नाही आता.
तर आम्ही फायनली जत्रेत आलो आहे वैशाली नगरच्या.
वैशाली कसं आहे
बघू शकता.
घेतले आपण 20 रुपये, पाच आहे घेतले, 5 20 रुपयाचे सगळे हात. आपण काळा चौकीच्या बाहेर आलो, तिकडून आपला बदक चालचा गणपती भेटला. आवडला असेल, नाही आवडला असेल तरी पण लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.
शिवाजी महाराज की.
प्लीज, ये अच्छा नहीं, ये अच्छा नहीं.
तर नमस्कार मित्रांनो, मी Dipesh Mhadgut. तर हा माझा सातवा ब्लॉग आहे. तर आता आपण जात आहोत गणपती बघायला लालबाग परळचे. तर आपण आता जाऊया. आता आपण मी ट्रेनमध्ये आहे. ट्रेनमध्ये बोरिवलीवरून निघालोय. बोरिवली स्लो पकडली आहे. तर माझ्यासोबत दोघं जण आहेत, विशाखा, मी पण विशाखाच आहे. तर आता आपण जाऊया पुढे, बघू. आता आपण लोअर परेलला जाऊ, तिकडे भेटू. ठीक आहे, चला.
हॅलो गाईज, सो आम्ही आता लालबागला चाललो आहे. तर आम्ही पहिला लोअर परेलला उतरणार, त्याच्यानंतर पुढे बघू कोणते कोणते गणपती पहिला बघायचे. आम्हाला तर लालबागला जायचं होतं, पण आता तिथे लाईनवरती डिपेंड आहे की आम्ही जाऊ की नाही.
खूप गर्दी आहे.
सो आता मी तुम्हाला ब्लॉगमध्ये दिसेलच. बघूया पुढे. ते ही झोपली आहे, झोप पूर्ण करून घेते. आम्हाला पण खूप झोप येते, पण आता पुढे बघू कसं काय होईल. सो तुम्ही आमच्या सोबत राहा आणि पूर्ण ब्लॉग बघत राहा.
तर आपण पुढे तर जाऊया आता. आता आपण पोहोचल्यावर अंधेरीच्या पुढे आलो, तर आपण पुढे बघू. आता पोहोचू तिकडे, तुम्हाला दाखवू. तर मित्रांनो, आता आपण ट्रेनमधून उतरलो, आपली ट्रेन गेली. तर आपण लोअर परेलला आलो आहोत. परेलला आलो तर आपण जाऊया. गर्दी तर आता दिसत नाही इथे. तिकडे पुढे आता रात्रीचे वाजले आहेत 12. पण लेट झालं निघायला. आता बघू, आता पहिलं दर्शन कोणतं होतं, आता तिकडे आता बघू. तर चला आपण भेटू. मित्रांनो, आता आपण परेलचे पहिले गणपती फिरतो. तर पहिलेच आपण गणपती आता बघतो आहे परळचा राजा. परळचा राजा. तर बाहेरचं अयोध्याचं केलेलं आहे थीम. तर आतमध्ये जाऊया आपण. तर चला,
तर आम्ही आता परळच्या राजाच्या दर्शन घ्यायला आलोय. पहिलाच गणपती आम्ही परळच्या राजाचा बघणार आहोत. तुम्ही पण बघा.
गर्दी आहे लय. इकडे गेट पासची लाईन आहे आणि नॉर्मल लाईन आहे. इकडे गणपती आहे, दिसतोय. तर आता दिसला की तुम्हाला दाखवू. तर आपण पुढे जाऊया. तर चला, बाय.
सो आम्ही फायनली जत्रेत आलोय वैशाली नगरच्या.
आमचं वैशाली नगरचं नाही, नरे पार्कचा.
बघू शकता.
तर आता आपलं फायनली दर्शन झालं परेलचा राजाचं. खूप गर्दी होती तिकडे, थोडी मचमच झाली ते माणसांसोबत. तर आपलं झालं फायनली. ते अयोध्येचं थीम ते पण बघितलं. तर आता आम्ही जत्रेत आलो. कुठल्या जत्रेत आलो?
वैशाली नगरच्या.
वैशाली नगरच्या
बघू शकता इथे चिखल आहे. मला ह्याच्यात बसायचंय, ते बोटीत.
जत्रेत आपण आलो. गप, उद्या बघू, उद्या परत ये आणि जा. तर आता आपण बघू आता कुठल्या पुढच्या गणपतीला जातो. तर ब्लॉग पूर्ण बघा.
तर आम्ही आता परळच्या विघ्नहर्ताला आलो आहोत. तर आता आम्हाला इथे समजलं की इकडे शो आहे. सो आता बघूया आतमध्ये जाऊन की किती वेळ लागतोय.
तर आतमध्ये जाऊया, गर्दी आहे तिकडे, पूर्ण गर्दी आहे जाम. बघू तरी थांबू आपण, बघू शो, नंतर मग महाराजाला जाऊया. महाराजा करून बघू मग पुढचे गणपती कोणते कोणते.
चला लाईनीत उभे आहोत. अजून लाईन पुढे जात नाहीये, कारण इथे 3 लाईनी आहेत. एक 50 रुपीज देऊन, एक 25 रुपीज देऊन आणि एक विदाऊट मनी.
फुकटवाले आम्ही आहे तिथे.
सो आम्ही विदाऊट मनीसाठी उभे आहोत दर्शन घेण्यासाठी, कारण तेच खूप बेटर आहे. तर आता वाटत नाही अजून 2 शो होऊन तिसऱ्या शोला आमचा नंबर येईल. Let's see.
तर बघू आता काय होतं, आतमध्ये जाऊन डायरेक्ट बघू. चला मित्रांनो, आता आपण जस्ट परेलचा विघ्नहर्ता बघून आलो. तिकडचा शो होता, शो दाखवू शकत नाही, ते अलाउड नव्हतं. तर आता आपण पुढे आता जात आहोत परेलचा महाराजा बघायला. तर बघू तिकडे किती लाईन आहे. इथे तर खूप लाईन होती, 2 तास होतो आम्ही. 1 वाजता आतमध्ये घुसलो होतो, आता 3 वाजले बाहेर निघता निघता. परत आपण जाऊया पुढे. दर्शनासाठी लाईन आहे इथे दिलेलं आहे. तर आता आपण बघू पुढे तिकडे जाऊ.
सो गाईज, आम्ही आता परळचा महाराजा बघायला आलो आहोत. तर इथे पण लाईन आहे, बघू शकता. Let's see कसं होतंय दर्शन. बाय.
तर मित्रांनो, आता आपले 3 गणपती तिकडचे झाले, परेलचा राजा, परेलचा विघ्नहर्ता, परेलचा महाराजा, हे 3 गणपती झाले. तर आता आपण विचारूया यांना कसं वाटलं तुम्हाला हे दर्शन करून.
खूप छान वाटलं, पण लाईनीत थोडा कंटाळा आला. पण गणपतीचं दर्शन झालं तेव्हा खूप छान वाटलं. तुला? मला बॅलन्सिंग गणपती होता तो तर एकदम अप्रतिमच होता, पण रांगेमध्ये थोडा कंटाळा आलाय. आणि आता मध्येच पाऊस पण आलाय, थोडस आम्हाला जागवायला.
भिजवतोय इकडे, माझे तर पाय दुखत आहेत. बघू आता पुढे, आता डायरेक्ट आता जाऊया लालबागला, तिकडे गणपती बघू. लालबागच्या राजाच्या बघू दर्शन भेटलं तर जाऊया. तर पहिलं तेजूबाईला जाऊया, मग तिकडून मुंबईचा राजा, मग चिंतामणी, मग काळा चौकीचा महागणपती, मग तिकडून बघू लालबागची आपल्याला भेटलं तर आपण लालबागचं करू. तर पुढे बघू आता काय होतं ते. तर चला.
मित्रांनो, आता आपण आतमध्ये आलो आहोत मुंबईचा राजाला बघायला. तर पास घेतले आपण, 20 रुपये पास आहे, तर घेतलं पास 20 रुपयाचे. आपण जाऊया. डेकोरेशन त्यांचं भारी डेकोरेशन केलंय. तर आतमध्ये गणपती जाऊन बघू कसं दर्शन होतं ते. तर चला आपण जाऊ. वाव, किती भारी थीम केले रामेश्वरम मंदिरचं. तर मित्रांनो, आता आपलं मुंबईचा राजाचं दर्शन झालं. आता आपण जाऊया तेजुकायला. पाऊस पडतोय जाम. आता हे लोक छत्रीत आहेत, तर मी भिजतो आहे. माझी चप्पल तिने घेतली, मी चप्पल पाय तुटली चप्पल. तर आपण जाऊया तेजुकायला. काय माझी सुंदर मूर्ती आहे, टायमाला भरपूर सुंदर आहे. तर आपण तिकडे जाऊन ती बघू. तर आपण तिकडे जाऊन बघू. तर तिकडे जाऊन आता आपण आलो आहोत तेजुकायच्या गणपती बाप्पाचे दर्शन घ्यायला. तर आपण तिकडे आतमध्ये जाऊया, गणपती मूर्ती बाप्पा बघूया. गणपतीची सॉरी सॉरी जरा गेस करा थोडी गणपतीची मूर्ती बघू. चिंतामणीला तिकडून पुढे पुढे बघू कुठे कुठे जायला भेटतंय. काय बोलतेस?
तो आमचा मुंबईचा राजाचं दर्शन खूप छान झालं. तो थोडी एनर्जी आली. आम्ही तेजुकायच्या गणपतीला पाया पडायला आलो.
तर आपण जाऊया आतमध्ये आणि तिकडे जाऊन भेटूया. चला. तर मित्रांनो, आता आपलं तेजुकायचं दर्शन झालंय. तर ही थोडी काय बोलते ते ऐका.
तेजुकायचं दर्शन खूप छान झालं, पटापट झालं, कधी कळलंच नाही आम्हाला. तो एकदम आरामात दर्शन पण भेटलं आम्हाला.
मी तिकडे व्हिडिओ काढली, पण थोडी स्लो मोशन मध्ये आले, तिकडे माझा व्हॉइस आला नाही. तर आता आपण जाऊया आता चिंतामणीला. चिंतामणीचं दर्शन घेऊ. तिकडे लाईन मध्ये उभं राहूया आपण. आता बघू पुढे भरपूर जोरात पाऊस आहे.
पुढे उघडे इथे नव्हतो आम्ही बाई. आम्ही होतो.
चिंतामणीला ह्या टायमिंगला लय गर्दी आहे, खूप गर्दी आहे. वाजतील तिकडे बघता बघता 6 वाजतील. तर आपण आता बघू काय करूया.
भेटली वाटतं.
तर आता आपण आतमध्ये आलो आहोत. तर इथे गर्दी आहे, कुठली गर्दी आम्हाला काय समजत नाही. ते आम्ही आतमध्ये घुसलो आहोत. बघू काय होतं आणि काय. तर बघू आता काय होतं. मला हा गणपती बघायचा आहे. तर चला. तर आता आपण आलो आहोत मुखदर्शन घ्यायला. मुखदर्शन घेऊया. चरण दर्शनची लाईन लय मोठी आहे. मुखदर्शन घेऊया आपण. शोधलं शोधलं इकडून तिकडे, मुखदर्शन शेवटी लाईन भेटली. तर आपण आता जाऊया आतमध्ये, जाऊया आतमध्ये आणि भेटू तिकडे.
डायरेक्ट मुखदर्शन.
तर चला भेटू.
अरे तुम्हाला सनबर्न आवडतं, पण आम्हाला आमच्या बाप्पाचं आगमन आवडतं.
मित्रांनो, आपलं मुखदर्शन झालेलं आहे चिंतामणीचा. चिंतामणीचं मुखदर्शन झालेलं आहे. खूप खूप भारी दर्शन झालं. आम्ही खालून गेलो तिकडून, तर तिकडे आम्हाला भारी एकदम मूर्ती एकदम. कसं वाटतं तुला चिंतामणीचं दर्शन करून?
मस्त, छान.
एकदम भारी दर्शन झालं चिंतामणीचं. खालून आम्ही गेलो तिकडून, पहिलं मुखदर्शन केलं समोरून, मग तिकडून खालून घुसून गेलो तिकडून, तिकडे समोर मूर्ती दिसली, एकदम भारी मूर्ती होती.
डायरेक्ट.
तर आपण जाऊयात.
आणि ज्या टायमाला आम्ही गेलो ना त्याच टायमाला त्यांनी धोती पण बाप्पाची चेंज केली, म्हणजे आधी येलो होती आणि नंतर पर्पल केली.
हा, ते एक आता पर्पल केली आता.
सो खूप छान वाटलं बघून.
तर आता आपण जाऊया काळा चौकीला, तिकडून बघू पुढे आता काय होतं, नंतर घरी जाऊया. खूप लेट पण झालाय, 5 वाजले. तर आपण बघू आता पुढे काय होतं. काळा चौकीला जाऊया, काळा चौकीला जाऊन भेटतो तिकडे. चला, गर्दी अजून लय आहे, खूप गर्दी आहे. चिंतामणीला मुख दर्शन करा, तिकडून खालून गप्प या. आपण जाऊया पुढे. चला, आपण जात आहोत काळा चौकीला. चिंतामणीचं दर्शन झालेलं आहे, तर आम्ही जातो काळा चौकीला. ते लालबागला गर्दी नाही आहे. गोव्याला आम्ही डायरेक्ट लालबागच्या लाईन मध्ये घुसलो. जायचं नव्हतं तरी पण लालबागच्या दर्शनात जाऊ. हे बघ, इथलं गर्दी झाली. सोड वाटा आपलं कुठलं. चल, पुढे जातो, पुढे जातो. आपण बघू आता काय होतं. तर घुसलो तर आहे, तर दर्शन घ्यायलाच पडणार आहे. हे अचानक भयानक प्लॅन झाला, जाणार होतो काळा चौकीला, पण झाला आता इथे लालबागला. तर बघू आता काय होतं पुढे. फायनली आतमध्ये आलो आम्ही, फायनली आलो आतमध्ये. पुढे पुढे आता आपण पण जाऊया पुढे पुढे.
सो फायनली आम्ही लाईन मध्ये आलो आहोत. देव पावला आम्हाला. आता इकडचं चरण दर्शन होऊ देत, खूप भारी वाटलं. Let's see.
चरण दर्शन नाही झालं तरी चालेल, पण मुख दर्शन व्हायला पाहिजे. बघू आता काय होतं. बघा काय करते सगळे. मग गाईस, आपण ते आता क्रॉस केलं, आता दुसरी लाईन आहे ती आता क्रॉस करतो आहोत. मग आता आपण आलो आहोत वापस चाललो आहोत आतमध्ये. ते गणपती आहे, आतमध्ये जाऊया आपण. जमलो आहे, आतमध्ये जाऊया, भेटूया तिकडे जाऊन.
फायनली दर्शन झालं, लालबागचं दर्शन झालं फायनली.
तुला नाही काय केलं ना?
धक्काबुक्की झाली त्यांची,
पोरांना ऐकत नाही, दोघांना.
झालं दर्शन. तर आपण जाऊया बाहेर. फायनली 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 झालं दर्शन. तर चला बेकार वाली चांगली केली होती. चला आपण बाहेर जाऊया. तर आता आपण आलो आहोत बाहेर. तर मग हे बघा फोटो फ्रेम्स वगैरे गणपतीचे. तर कसं वाटतं तुला दर्शन करून?
छान, खूप मस्त झालं दर्शन. असं टाइम संपतच नव्हता, एवढा आम्ही उभे होतो आणि बघत होतो.
खूप वेळ झाला गणपती बाप्पा समोर होतो. रात्र झाली, आता सकाळ सकाळ, आता होऊ शकत काय बोलू समजत नाही. सकाळ झाली. गुड मॉर्निंग.
रात्री आतमध्ये गेलेलो आणि आता सकाळी बाहेर आलोय, तर खूप छान वाटतं.
4 वाजता गेलो होतो, आता किती वाजले? 7:30 वाजले बाहेर आलो. चला मग आपण भेटू आता कुठला बघू, आता घरी जाऊया. ठीक आहे, चला. परत पण आलोय काळा चौकीच्या महागणपतीला. हा बघू गणपती आणि आपण जाऊ घरी. खूप लेट झाला, 7:30 वाजले. हा गणपती करू आणि जाऊया आपण घरी. चला, लालबागची लाईन आता खूप वाढली आहे. इकडे हाय लाईन, आपण बघू पुढे आता. काल आपण आलो काळा चौकीचा महागणपती बघायला. या गल्लीतून तो गणपती जातो. आता आपण काळा चौकीच्या बाहेर आलो होतो, तिकडून आपल्याला बदक चाळचा गणपती भेटला, लाडका लंबोदर. तर आतमध्ये जाऊया आपण, हा गणपती करू. खूप दमलेलो आहे. बघा गणपतीचा मंडप, गर्दी नाही तर आम्ही आतमध्ये जातो, तिकडे दाखवतो तुम्हाला, व्हिडिओ काढतो. पाय पडतो. चला बाय बाय. वाव, समोर जा, समोर जा, जवळ.
अशा माळेला हिऱ्यांचे आठ आठ पदर ग, अशा माळेला हिऱ्यांचे आठ आठ पदर ग, अशी तीच तोयाची माळ गणपतीला.
मित्रांनो, आता आपण निघतो घरी. आता लास्ट हा गणपती केला, लोअर परेलचा लाडका. गर्दी नव्हती, आम्ही गेलो होतो आतमध्ये, तिथे चरण दर्शन भेटलं शेवटच्या गणपतीला. तर आपण आता जाऊया आता बोरिवलीला घरी. खूप लेट झाला, आता 8:30 झाले. पण भरपूर गणपती बघितले आज, तुम्ही या ब्लॉगमध्ये बघितलं असेल. आता ब्लॉग हा आता एंड करूया. ट्रेनमध्ये आता आपण हा ब्लॉग आता एंड करूया. ट्रेन भेटू, एक मग बसूया तिकडे, ब्लॉग हा एंड करूया. तर आता आम्ही ट्रेनमध्ये बसलो, तर आपले सगळे गणपती फिरून झाले. तर आता आपण हा ब्लॉग आता एंड करूया. तर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल, नाही आवडला असेल तरी पण लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा विसरू नका. भेटूया आता पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye.
Big thank you for being here. बहुत बहुत धन्यवाद।